जग बदलणारा बापमाणूस. लेखक जगदीश ओहोळ. भाग 5. जर्मनीच्या बाॅन विद्यापीठात. जगातील नामांकित विद्यापीठात शिकणारे व वेळेआधीच तेथील अभ्यासक्रम पूर्ण करणारे इतिहासातील आदर्श विद्यार्थी विश्वरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांना जर्मनीच्या बाॅन विद्यापीठातून अर्थशास्त्राची पदवी संपादन करायची होती. पण आर्थिक परिस्थिती आणि लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समध्ये पुन्हा बोलावणे आल्याने त्यांना बाॅन विद्यापीठातील शिक्षण अर्ध्यावर सोडून माघारी यावं लागलं. यात लक्षात घेण्यासारखी महत्त्वाची गोष्ट ही आहे की कोलंबिया विद्यापीठात शिकत असतानाच बाबासाहेबांनी जर्मन भाषेची तयारी केली होती आणि पुढे 9 वर्षांनी ते जर्मनीत शिकायला जातात. किती मोठी दूरदृष्टी! आणि मी पुढे बाॅन विद्यापीठातही अभ्यासाला जाईन हा आत्मविश्वास महामानव डॉ. बाबासाहेब आंबेडकरांकडे होता, हे आपल्या लक्षात येईल. लंडनमध्ये स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समध्ये DScसाठी Problem of the Rupee, Its Origin and Its Solutions, भारतीय रुपयाची समस्या हा शोधप्रबंध सादर केल्यानंतर डॉ. बाबासाहेब आंबेडकर पुढील शिक्षणासाठी जे त्यांच्या मनामध्ये दडलेलं होतं, अमेरिका, लंडननंतर त्यांना जर्मनीत शिक्षण घ्यायचं होतं. ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी बाबासाहेब जर्मनीच्या बाॅन विद्यापीठात जातात. डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्याकडे किती मोठी दूरदृष्टी होती याची एक चुणूक आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. बाबासाहेब जेव्हा अमेरिकेच्या कोलंबिया विद्यापीठामध्ये शिकत होते तेव्हाच त्यांनी तेथे ऐच्छिक विषय असणारा जर्मन भाषा हा विषय घेतला होता. म्हणजे भारतातून अमेरिकेत गेल्यानंतरच बाबासाहेबांच्या मनात होतं की पुढे मला जर्मनीला सुद्धा शिकायला जायचं आहे. ते स्वप्न त्यांनी पाहिलेलं होतं. म्हणून कोलंबिया विद्यापीठात शिकत असतानाच बाबासाहेबांनी जर्मन भाषेची पूर्ण तयारी केली होती. जर्मनीतील बाॅन विद्यापीठातील प्रवेशासाठी 25 फेब्रुवारी 1921 रोजी डॉ. बाबासाहेब आंबेडकरांनी बर्लिनमधील विज्ञान, कला आणि सार्वजनिक शिक्षण खात्याला उद्देशून लिहिलेले एक पत्र संशोधकांना सापडले आहे. त्यात त्यांनी जन्मतारीख, धर्म, शिक्षण आदी विषयीचा तपशील सादर केला आहे. याशिवाय बाॅन विद्यापीठातील भारतविद्या आणि तुलनात्मक भाषाविज्ञान विभागाचे प्राध्यापक हेरमान याकोबी यांच्या सहकार्यामुळे आपणास बाॅन विद्यापीठात PhDचा प्रबंध सादर करण्याची अनुमती मिळाल्याचेही त्यांनी या पत्रात नमूद केले आहे. हे पत्र जर्मनीतील हायडेलबर्ग विद्यापीठातील समाजशास्त्राच्या अभ्यासिका मारेन बलविकेल शेम्प यांच्या संशोधनातून उपलब्ध झाले आहे. कानपूरमधील मिल कामगारांच्या प्रश्नांचा अभ्यास केलेल्या शेम्प यांनी दलित चळवळीवरही अभ्यासपूर्ण लेखन केलेलं आहे. त्यांनीच डॉ. बाबासाहेब आंबेडकरांच्या जर्मनीतील शिक्षणाविषयीची ही अज्ञात माहिती 2003मध्ये समोर आणली.
शेम्प यांच्या संशोधनानुसार अर्थशास्त्राच्या शिक्षणासाठी 29 एप्रिल 1921 रोजी बाॅन विद्यापीठात डॉ. आंबेडकरांचे नाव नोंदवण्यात आले. परंतु तिथे एकही तासिकेला उपस्थित राहू शकले नाहीत. त्यामुळे 12 जानेवारी 1922 रोजी त्यांचे नाव विद्यापीठ नोंदवहीतून वगळण्यात आले. त्यामुळे बॉनमधून शिक्षण घ्यायची डॉ. बाबासाहेब आंबेडकरांची मनीषा अपूर्णच राहिली. बाबासाहेबांचे तेथील वास्तव व शिक्षण याविषयी अधिक संशोधन सुरू आहे. त्यातून आणखीन काही नवीन माहिती समोर येऊ शकते. यामागील इतिहास असा आहे की जर्मनीत बाॅन विद्यापीठामध्ये शिक्षणासाठी गेल्यानंतर काही कालावधीतच डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांना लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समधून त्यांचे DScचे मार्गदर्शक प्राध्यापक एडवर्ड कॅनन यांचं पत्र मिळालं. त्या पत्रात प्राध्यापक कॅनन यांनी लिहिलेलं होतं की DScचा जो शोधनिबंध तुम्ही सादर केला आहे त्यात ब्रिटिश सरकारच्या धोरणावर टीका केल्याची असल्यामुळे तुम्हाला हा शोधनिबंध बदलावा लागणार आहे. त्यामुळे तुम्ही तातडीने हा शोधनिबंध पुन्हा नव्याने लिहून सादर करा. त्यामुळे डॉ. बाबासाहेब आंबेडकरांना बाॅन विद्यापीठातील आपलं शिक्षण अर्ध्यावर सोडून तातडीने पुन्हा लंडनला यावं लागले. Problem of the Rupee, Its Origins and Its Solution हा शोधप्रबंध पुन्हा नव्याने मांडण्यासाठी बाबासाहेबांना काही वेळ लागणार होता आणि त्याच काळात बाबासाहेबांजवळचे पैसेही संपत आले होते. त्यामुळे बाबासाहेबांना पुन्हा जर्मनीकडे जाण्याऐवजी नाईलाजाने थेट मायदेशी भारतात परत यावं लागलं. जर्मनीच्या बाॅन विद्यापीठामध्ये प्रबंध सादर करण्याची अनुमती मिळवून देण्यात प्राध्यापक हेरमान याकोबी यांचे सहकार्य मिळाल्याचे डॉ. आंबेडकरांनी या पत्रात लिहिलेलं आहे. प्राध्यापक याकोबी हे बाॅन विद्यापीठाच्या भारतविद्या मतलब इंडॉलॉजी व तुलनात्मक भाषाविज्ञान विभागाचे 1889 ते 1922 या काळात प्रमुख होते. भारतविद्या व संस्कृत भाषेच्या अनेक विद्वानांना त्यांच्या शिष्यगणामध्ये समावेश होता. प्राध्यापक याकोबी यांच्याशी डॉ. आंबेडकरांचा परिचय कसा झाला हे मात्र अद्याप गूढच राहिले आहे. बाबासाहेबांनी जर्मन भाषेत लिहिलेले हे पत्र भाषा आणि रचना या दोन्ही दृष्टींनी अभ्यासण्याजोगं आहे. विद्वान डॉ. बाबासाहेब आंबेडकरांनी समर्पक, मुद्देसूद आणि नेमक्या शब्दात केलेली मांडणी हे तर खऱ्या बॅरिस्टरचं वैशिष्ट्यच आहे. पण शब्दांच्या निवडीतूनही त्यांचा आत्मविश्वास जाणवतो. मोजकेच पण चपकल बसणारे शब्द, योग्य क्रियापद, काही फापट पसारा नाही, अलंकारिक भाषाप्रयोग नाहीत, तरीही हवी ती माहिती हव्या त्या अनुक्रमानं सादर केलेली आहे. त्यांचं जर्मन भाषेवरचं प्रभुत्व थक्क करणारं आहे. संपूर्ण पत्रात व्याकरणाची एकही चूक नाही. सहजासहजी न वापरली जाणारी क्रियापदे, शब्दयोगी अव्यये ते अगदी लीलया वापरून गेले होते.